मी अनिकेत आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो Indian Farmer Entrepreneurs म्हणजेच IFE हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण पाहतच असेल आज आपण असील विषयी माहिती पाहणार आहोत. असील हा भारतातील एक सर्वात जुन्या देशी कोंबड्यांच्या प्रजातीमधील हा एक ब्रीड आहे. पूर्वी बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं तर असीलचे संगोपन बऱ्याच ठिकाणी व्हायचं, म्हणजे मग अगदी मोठ्या प्रमाणावर आपल्याला असील पाहायला मिळायचे, पण आता असीलचे प्रमाण खूप कमी आलेलं आहे.
हो,
तर या संबंधित आपण अशरफ अली भाई आपल्याबरोबर आहेत. अशरफ अली सरांचा एक्स्ट्रीम लाईफ स्टॉक म्हणून फार्म आहे, त्यामध्ये ते असीलचे पण संगोपन करतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे ते संवर्धन करत आहेत असीलचे. त्या संदर्भातच आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व अधिक माहितीसाठी आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुक अकाउंटलाही फॉलो करा. तर सर, स्वागत आहे आमच्या चॅनलवर आपलं.
नमस्कार.
तर आज आपण विषय घेतला आहे तो असील संदर्भात. तर एक असील काय आहे नक्की आणि असीलचं कसं पूर्वी कशा प्रकारे असीलचं संगोपन व्हायचं आणि ह्या ब्रीडविषयी थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
बरोबर. मित्रांनो, असील ही भारतातील सर्वात जुनी पोल्ट्री ब्रीड्समध्ये बिलॉंग करते. हा एक पोल्ट्रीचा सब टाईप आहे, जे आपल्या कोंबड्यांच्या जाती असतात त्यामधील एक जात आहे. तर ह्यांना जे नाव दिलं गेलेलं असील, याचा अर्थ असा आहे की शुद्ध. जसे आपण म्हणतो असली घी, असील, असली म्हणजे खरं, शुद्ध, तसा हा मिनिंग आहे असील. आणि हा एक पर्शियन वर्ड आहे असील. भारतामध्ये प्रामुख्याने ही असीलची आपली ब्रीड आढळली जाते आणि जगभरामध्ये असीलची मातृभूमी, मदरलँड ऑफ असील म्हणून भारताला ओळखलं जातं. आणि खास करून भारतामधील तमिळनाडू, जो साऊथ इंडियामधील जो भूभाग आहे, ह्यामध्ये ही ब्रीड जी आहे ती डेव्हलप झालेली आहे आणि तिथून ती जगभरामध्ये ही पसरत गेली. सर्वसामान्य आपल्या शेतकऱ्यांमध्ये याच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये तर खूप कमी लोकांना माहिती आहे.
ओके,
तर आज अनिकेत भाई आलेले आहेत, तर याच्याबद्दल एक माहितीपट आम्ही तयार करत आहोत. तुम्हाला याच्याबद्दल खूप छान माहिती मिळेल.
नक्कीच. ओके, तर आपण पाहतोय की असील हे ब्रीड आहे ते आपल्या देशी जे ब्रीड आहेत, म्हणजे आपल्या गावठी कोंबड्या असतील, देशी कोंबड्या असतील, ते देशी कोंबड्यांपेक्षा हे असील आपलं ब्रीड कसं वेगळं राहतं हे?
ओके
म्हणजे स्ट्रक्चर असेल किंवा ते जेनेटिक्स काय असतील, ते कसे ब्रीड वेगळं वेगळं कसं राहतं हे?
ओके. पोल्ट्रीमध्ये भरपूर ब्रीड्स आहेत, भरपूर आहेत, म्हणजे त्यांची संख्याही सांगता येणार नाही आता मला, पण भरपूर आहेत, तुम्हालाही माहिती असतील.
अगदी.
तर त्यामध्ये असील ही एक ब्रीड आहे आणि असीलमध्ये सुद्धा सब टाईप्स आहेत, ह्या ब्रीडमध्ये सुद्धा सब टाईप आहे.
ओके. हं,
तर जसजसे रिजन आहेत, म्हणजे जसा प्रदेश आहे त्या प्रदेशानुसार त्यांची हाईट, त्यांचं वजन आणि त्यांचं कलर वगैरे याच्यामध्ये सामान्य थोडंफार बदल असतो आणि त्यानुसार त्यांचे वर्गीकरण होते.
हं, ओके.
ते साऊथ इंडियन असेल आणि नॉर्थ इंडियन असेल असे दोन टप्पे आहेत, दोन प्रकार आहेत.
हं,
आणि नॉर्थ इंडियन असीलमध्ये जे असील असतात त्यामध्ये पंजाब असील आणि रामपूर असील आणि नॉर्थ इंडियन रेजा म्हणजे उत्तर भारतातील रेजा.
हं, हं.
रेजाचा अर्थ आहे शॉर्ट साईज. आता हा जो आपण कोंबडा बघतोय हा कॅलकटा असेल, कॅलकटा रामपुरी, जे भारतातील सर्वात फेमस असीलची जी ब्लड लाईन आहे त्यामधील एक आहे हा रामपुरी.
ओके. रामपुरी.
हा छोटा छोटा साईजमध्ये असल्यामुळे हा रेजा.
हं, हं.
तर हा रेजा म्हणजे शॉर्ट साईज, रेजा म्हणजे शॉर्ट साईज.
रेजा म्हणजे छोट. ओके.
तर ही नॉर्थ इंडियन असील ब्रीड आहे ती रेजा.
हं, हं, हं,
आणि जे साऊथ इंडियामध्ये जे असील आहेत ते आहे ते टॉल असील आहे.
हं.
ते जवळपास हा कोंबड्यापेक्षा एवढे हाईटला येणार,
ओके. हं, हं, हं.
चोचीपर्यंत, पायाच्या नखापासून चोचीपर्यंत त्यांची हाईट जवळपास 26 इंच असते आणि यांची जी हाईट आहे ती 20 इंचपर्यंत आहे
हं, हं. ओके. ओके. म्हणजे रामपुरीचे.
रामपुरीचे.
आता ह्यामध्ये आपले जे सामान्य लोक आहेत त्यांनी ओळखायचं कसं हे असील संदर्भात ह्यांचे काय वैशिष्ट्य, स्पेसिफिकेशन असे वेगळे काय आहेत?
असीलचे डोळे, असीलचा चेहरा, असीलमध्ये प्रामुख्याने वॅटल्स म्हणजे इयरलॉब.
हां. ओके. हं,
इयरलॉब म्हणजे देशी कोंबड्याला गळ्याच्या खाली जे लटकणारे इयरलॉब्स असतात तर ते नसते.
हं, हं.
यांचं जे तुरा असतो किंवा कोंब, त्याला इंग्लिशमध्ये कोंब म्हणतात, तो जाड असतो, स्ट्रेट असतो.
हां. हं, हं, हं.
याच्यामध्ये दोन प्रकार येतात. एक आपल्या अंगठ्यासारखा एक तुरा असतो सेम असा, मी दाखवीन व्हिडिओमध्ये नंतर.
ओके. हं.
तर त्याला टीकर असं संबोधलं जातं आणि यांना ताजदार असं संबोधलं जातं. तर हे त्यांची जी बॉडीची जी बनावट आहे ती देशी कोंबडीपेक्षा टोटली डिफरंट आहे.
ओके.
मानेची लांबी आहे, पायामध्ये लांबी असते. तर हे टोटली देशी आपल्या कोंबडीपेक्षा खूप वेगळे असतात. वजनामध्ये साधारणपणे 3.5 किलो जिवंत त्यांचं वजन असतं.
ओके. तर आता पूर्वी जर पाहिलं तर आपल्याला म्हणू शकतो की असील भरपूर प्रमाणात होते पूर्वी, पण असीलचे प्रमाण आता कमी झालेलं आहे. याचे काही कारण म्हणजे अशी कारणे कोणती आहेत?
याची कारणं भरपूर आहेत की असीलचे प्रमाण आणि असीलमधली शुद्धता ही दिवसेंदिवस जवळपास संपत आल्याच्या मार्गावर आहे.
हां. हं, हं, हं.
असं म्हणजे टोटली संपली नाही, पण त्याचं प्रमाण हे अतिशय कमी झालंय की ते जाणवतं.
ओके. हं.
शहरीकरण, त्यानंतर दळणवळणाच्या साधनामुळे जे एका एका प्रदेशामध्ये जे शुद्ध असील टिकवले गेले होते किंवा ते नॅचरली तिथे ब्रीड होत होते, सर्वाईव्ह होत होते, तर ट्रान्सपोर्टेशनच्या अवेलेबिलिटीमुळे तेथून पक्षी बाहेर यायला सुरुवात झाली, बाहेरचे पक्षी तिथे जायला सुरुवात झाली.
हं, हं. हं, हं, हं.
ह्यामध्ये प्युरिटीचे पक्षी मिसमॅच होणे, त्यामध्ये क्रॉस ब्रीड्स डेव्हलप होणे, अशा प्रकारे यांचं जे आहे ते शुद्धता ही कमी होत चालली.
ओके. हं, हं, हं.
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहिले आपले पूर्वज वगैरे ह्यांना वेळ होता, शेती होती, शेतीबरोबर हे असील वगैरे सांभाळले जायचे. आता जे आहे ते लोक शहराकडे यायला लागलेत. कोंबडी वगैरे पाळणे भरपूर लोकांनी अवॉइड केलेलं आहे. आता लोकांना कोंबडी पालन वगैरे मध्ये याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे आणि आता भरपूर लोक कोंबडी पालन याच्याकडे वळत आहेत. हे दोन्ही प्रकार जे झाले त्याच्यामध्ये हा
वळत आहेत, पण ते देशीमध्ये वळत आहेत, पण असीलबद्दल लोकांना माहीत नाही.
असीलबद्दल साऊथ इंडियामध्ये भरपूर फार्म्स वगैरे आहेत, तिथे यांची डेव्हलपमेंट भरपूर प्रमाणात केली जाते.
ओके. हं.
ही तेथील देशी ब्रीड आहे.
हं, हं, हं.
हा पर्टिक्युलर कोंबडा जो आहे हा कॅलकटा असील आहे, पण तेथे सुद्धा हे असीलचं प्रमाण आहे आणि तेथील हे देशी म्हणजे तेथील नॉर्मल ब्रीड असील असल्यामुळे तिथे त्यांचं चांगलं प्रमाण आहे आणि फार्मिंग सुद्धा खूप छान आहे.
हां. ओके. हं, हं. ओके. तर महाराष्ट्रातील लोकांना बरेच जे कुक्कुटपालन करत असतील किंवा कोंबडी व्यवसाय जे करत असतील त्यांच्याकडे असील आपल्याला पाहायला मिळत नाही. खूप कमी लोकांकडे, जे हौशी लोक असतील किंवा ज्यांना आवड असेल, यामध्ये शौक असेल, तेच असीलचं संगोपन करतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. मुद्दा असा आहे की महाराष्ट्राची ही नेटिव्ह ब्रीड नाही आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील लोकांना याच्याबद्दल खूप कमी माहिती आहे.
ओके. हं. हं, हं, हं.
लोकांना हे पक्षी झुंजीचे कोंबडे म्हणून माहीत आहेत. फक्त झुंजीचे कोंबडे म्हणून हे जे टॉल पक्षी आहेत हे त्यांनी पाहिलेले असतात किंवा ऐकलेले असतात.
ओके.
आता व्हिडिओ बघणाऱ्यामध्ये ॲटलिस्ट माझ्या मते 70 ते 80% जे लोक आहेत त्यांनी फक्त हे ऐकलेलं आहे, पण त्यांनी त्यांना जवळून कधी पाहण्याचा मौका नाही मिळाला.
हं, हं.
याचा
अगदी.
हे अशामुळे होतं की ह्याचे ब्रीड्स जास्त तिथं पाळले जात नाहीत.
हं, हं, हं.
ह्या ब्रीड्सबद्दल जे जाणकार लोक आहेत फक्त तेच लोक यांचं संगोपन करतात. आणि आज शहरामध्ये कोंबडी पाळणे वगैरे खूप डिफिकल्ट असल्यामुळे आणि ह्या कोंबड्यांना स्पेशल केजिंग लागतं, त्यांना स्पेशल त्यांची सुविधा दिली पाहिजे, नाहीतर हे फाईट करून मरतात.
ओके.
तर त्यासाठी असे असे फार्मर्सांनी संगोपन करणे सुद्धा कठीण जातं.
ओपनमध्ये राहू शकत नाहीत काय?
त्यामुळे लोक जास्त करून दिसून येत नाही आपल्याला ह्या ब्रीड्स पाळलेल्या
ओके. डिफिकल्टीज भरपूर आहेत. पण कशा प्रकारे डिफिकल्टीज राहतात संगोपन करताना?
आहेत, भरपूर आहेत. डिफिकल्टी ब्रीडिंगमध्ये आहे, संगोपन आहे, त्यांना स्पेशल केजिंग सिस्टम द्यावं लागतं.
हां. हं, हं, हं.
बाकी खाद्य पाण्याचा खर्च वगैरे तो एकदम मामूली आहे.
ओके. हं.
दिवसामध्ये फक्त एकदाच खायला घालावं लागतं.
हं, हं.
फक्त त्यांचं केजिंग सिस्टम आहे. ह्यांना जर ओपन सोडलं आपण तर दोन मेल बर्ड्स एकत्र आले किंवा दोन फिमेल बर्ड्स एकत्र आल्या तर दोघातला एक मरेपर्यंत ते भांडतात.
हां. हं, हं. हां. ओके. बापरे! किल करेस तोपर्यंत ते.
हा, त्यामुळे ह्यांना आपल्याला केजमध्ये ठेवावं लागतं. ते त्यांच्या स्वतःच्यासाठी, हा त्यांचा नैसर्गिक ॲग्रेसिव्ह नेचर आहे की ते आपल्या टेरिटरीमध्ये, आपल्या परिसरामध्ये दुसऱ्या मेल बर्ड किंवा दुसऱ्या फिमेल बर्ड्सला ते लोक सहन करत नाहीत.
हं, हं, हं. ओके. Okay, okay. आता जी लोक असीलचे संगोपन करतात तर आपल्याला असं पाहायला मिळत नाहीत की जास्तीत जास्त मोठे फार्म्स असे असीलचे आहेत, म्हणजे संपूर्ण पूर्ण मोठ्या क्वांटिटीने.
हम्म.
असं का आपल्याला म्हणजे हे करू शकत नाही आपण? म्हणजे हाऊस म्हणून जे लोक पाळतात ते 2 ते 3 ठेवू शकतात, पण असे मोठ्या क्वांटिटीने नसतात असीलचे फार्म.
हम्म.
असीलचा स्वभाव हा मरेपर्यंत फाईट करणे हा आहे. म्हणजे जोपर्यंत दोन फाईट करणारे पक्षी मरत नाही तोपर्यंत ते फाईट स्टॉप होत नाही.
ओके. हं, हं. हं, हं, हं.
आणि हा स्वभाव प्रत्येक असीलमध्ये, ज्याच्यामध्ये कमी प्रमाणात शुद्धता आहे, कमी प्रमाणात प्युरिटी, त्यापासून जे एकदम शुद्ध आहे तिथपर्यंत आहे.
ओके. हं, हं.
तर ह्यांना प्रत्येक बर्डसाठी ॲटलिस्ट 3 बाय 3 बाय 3, 3 फीट उंच, 3 फीट रुंद आणि 3 फीट जाड या प्रमाणाचा पिंजरा लागतो कमीत कमी.
3 पण. हं, हं.
हे सर्व एका पक्षासाठी एवढी जागा द्यावी लागते. आणि फिमेल्समध्ये सुद्धा भरपूर फिमेल्स एक दुसऱ्यांशी मॅच करत नाहीत, त्या एक दुसऱ्यांबरोबर राहत नाहीत. तर फिमेल्समध्ये सुद्धा भरपूर फिमेल्सला आपल्याला स्पेशल केस द्यावं लागतं.
ओके. हं, हं.
तर ह्यासाठी त्याप्रमाणे आपल्याला जागा गुंतवावी लागते, महत्त्वाचं आहे.
हं, हं. अगदी बरोबर. हं, हं.
आणि ह्यांचं जे आहे अंडी देण्याचं प्रमाण सुद्धा खूप कमी वगैरे आहे, त्याच्यामुळे यांचे प्राइजेस आहेत, पण हे सगळं मेंटेन करणं हे सुद्धा जमलं पाहिजे.
ओके. हं. हं, हं.
आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा इथे आपल्या इथं त्या प्रमाणामध्ये मार्केट उपलब्ध नसल्यामुळे नॉर्मल मार्केट, जसं की आपण इतर ब्रॉयलर्स, कडकनाथ किंवा इतर आपल्या पोल्ट्री ब्रीड्समध्ये आपण करतो त्याप्रमाणे यांचं मार्केट उपलब्ध आहे, पण ते लोकांना माहीत नसल्यामुळे तसे फार्म्स इथे आपल्याला डेव्हलप झालेले दिसत नाहीत.
हं, हं, हं. अगदी बरोबर. देशी कोंबड्या. हं. हं, हं. हं, हं, हं. ओके. हं, हं.
परंतु जे ह्याचे ब्रीडर्स आहेत, जे हे शौकीन लोक आहेत, त्यांच्या प्रत्येकांच्या घरी एक एक ब्रीडिंग सेटअप हा असतोच.
हां. ओके. हं, हं.
प्रत्येकाने आपापल्या असीलची एक ब्लड लाईन जी आहे ती मेंटेन केलेली असते आणि ती लोक त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करतही जातात. दर पिढी दर पिढी ते लोक इम्प्रूव्हमेंट वगैरे करत राहतात.
ओके. आता पुढे जाऊन ह्यामध्ये असेलमध्ये कमर्शियल पर्पज कसा राहतो? म्हणजे एक पुढे जाऊन आपल्याला एक विचार पण करायला लागतो की त्या स्टेप नंतर ह्यामध्ये असेल म्हणून आपल्याला कितपत फायदा होतोय. मग ते कमर्शियल पर्पज कसा राहतो असेलमध्ये?
मित्रांनो, माझा शेळी पालन आहे, Extreme goats.
हं.
असील ही मी वयाच्या 15-16 वर्षापासून या ब्रीडबद्दल माहिती घेतली आणि मी सांभाळतो.
हं, हं, हं.
योगायोगाने माझे जे ह्या फील्डमधले उस्ताद आहेत ते तमिळनाडूला बिलॉंग करतात आणि त्यांच्याकडून मला असीलची माहिती मिळाली आणि त्यामध्ये एक जुनून आणि जिद्दने माहिती घेत गेलो आणि यांचा ब्रीडिंग वगैरे करत गेलो.
हं, हं.
तर कमर्शियल पर्पज म्हणायसारखं झालं तर असीलचा जो मेन उपयोग केला जातो फाईट पर्पजसाठी, जो की आता इलिगल आहे, त्याला परवानगी शासनाने दिली नाहीये आणि ते चुकीचं पण आहे, पण याचा मेन पर्पज जो आहे तो फायटिंग पर्पज आहे.
हं, हं, हं. म्हणजे जन्मच त्यांचा फायटिंगसाठी.
जन्मच त्यांचा झालेला आहे फायटिंग पर्पजसाठी.
हं, हं.
परंतु ह्या ज्या असील ब्रीड ज्या आहेत त्यांचे जे शोक करणारे आहेत त्यांचं प्रमाण अतिशय जास्त आहे.
हं, हं. ओके. हं, हं.
आपण जर सिम्पल नॉर्मल फेसबुकलाही आपण कोणत्या कृषी किंवा फॅन्सी बर्ड्स पेजला जरी आपण एक असील बर्डची फोटो टाकली तर आपल्याला लगेच रिक्वायरमेंट येतात.
हं.
तर ह्या संख्या खूप कमी आहे यांची.
कारण संख्या कमी आहे त्याची. हं, हं.
ह्या ब्रीडमधले जे प्युअर पक्षी आहेत ते पक्षी जवळपास कमी झाल्यामुळे ह्यांची व्हॅल्यू खूप छान आहे.
हं, हं.
आता मी जो हा कोंबडा तुमच्या समोर आता पकडलेला आहे, याचं नाव आहे रोमन.
अगदी. हं, हं.
हा ब्रीड झालेला आहे कॅलकटा असेल रामपूरमधून. हा ब्रीड झालेला आहे मिझोराममध्ये.
ओके.
मिझोराममध्ये ह्याचा फादर बॉर्न झालेला होता. आम्ही तो इथे मागवला आणि ते त्याची ब्रीड केली. याचा फादर जवळपास आम्हाला 1 लाख रुपयाला पडलेला होता. त्यानंतर बाय फ्लाईट आम्ही फ्लाईटने मागवलेला होता त्याला Mizoram to Calcutta, Calcutta to Bombay. जवळपास 30-40 हजार रुपये आम्हाला एअर कार्गो, टॅक्सी वगैरे इतर चार्जेस असे मिळून हे ट्रान्सपोर्टेशन पडलेलं. 3 ते 4 पक्षी होते. हा आमच्या घरी ब्रीड झाला. आता ह्याचं वय जवळपास 3 वर्ष आहे. ह्या एका सिंगल कोंबड्यापासून आम्ही ह्याची फक्त पिल्लं विकून एक सीझनचीच आम्ही पिल्ल्याची विकलेली आहे.
ओके.
त्यांनी जवळपास 4 ते 5 लाख रुपये फक्त ह्या एका कोंबड्याच्या पिल्लातून आम्हाला उत्पन्न मिळालेलं आहे. एक सिंगल पक्षी आम्ही याचा पिल्लू, नर पिल्लू 25,000 प्लस आणि फिमेल 25,000 प्लस आम्ही सेल केलेले आहे.
ओके.
त्याचे प्रूफ्स वगैरे सुद्धा आमच्याकडे आहेत. ही ब्रीड फक्त नामशेष होत आहे. तर ह्याचे जे फॅन्सियर्स आहेत, ह्यांचा जो शोध करणारे लोक आहेत, ते ह्यांना घेऊन ह्यांच्यापासून पुढे आणखीन चांगली ब्रीड डेव्हलप करून चार पैसे कमवण्यासाठी किंवा ही ब्रीड जतन करण्यासाठी हा एक प्राईड बर्ड असतो असीलमध्ये. तर त्यांचं फक्त एक संगोपन करण्यासाठी ही लोक इन्व्हेस्टमेंट करतात.
अगदी. ओके. म्हणजे शोक करणारे लोक पण हाऊस म्हणून ठेवणारे
शोक करणारे लोक भरपूर आहेत आणि प्रचंड प्रमाण आहे. प्रमाण त्यांचं आपल्याला कळून येत नाही, पण हे ज्या फील्डमध्ये आपण आता डॉग फील्डमध्ये आपण असलो तर आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये किती क्रेज आहे.
अगदी. अगदी.
लाखोंचे डॉग्स आहेत, पिजन फील्ड आहे, कबुतरांचं आहे, आसीलचं आहे, शेळ्यांचं आहे, त्यानंतर आपलं गाई मसालाचा सुद्धा क्लब आहे.
अगदी अगदी. आणि एखादी ब्रीड जर नामशेष होण्याच्या मार्गावर असते तेव्हा त्याची प्राईस पण सायमल्टेनियसली हाय होते, वाढते.
वाढते या. आता ह्यांचं प्रमाण जर जास्त असतं प्युरिटीमधलं तर ह्या ब्रीड खूप कमी, खूप कमी म्हणजे मीट पर्पजसाठी आल्या असत्या.
हां, प्राईस कमी राहिले असते, मीट पर्पजसाठी आले असते.
ह्यांच्यामधली प्युरिटी खूप कमी प्रमाणात झाली आणि ते अवेलेबल होत नाहीत, कोणी सेल करत नाहीत.
अगदी.
महत्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, हे असे पक्षी असून सुद्धा ब्रीडर्स जे आहेत ना ते सेल करत नाहीयेत.
अगदी.
त्यांच्या ब्रीडर्सची लाखोमध्ये, हजारोमध्ये काही किंमत हो ना हो, ते लोक सेल करत नाहीत. मॅक्झिमम ब्रीडर्स जे आहेत प्युअर ब्रीडचे ते पक्षी सेल करत नाहीये. ते स्वतःसाठी एक शौक म्हणून ह्या ब्रीड्स डेव्हलप करतात.
तर इथे केजेस आपण पाहू शकतो. फार्ममध्ये अशा प्रकारचे केजेस तयार करायला लागतात. तर केजेस बद्दल काय सांगाल सर?
<clears throat> जसं मी तुम्हाला सांगितलं की हा प्रत्येक पक्षी हा ह्यांचा जन्म झालेला भांडण्यासाठी नॅचरली, नैसर्गिक.
अगदी अगदी ॲग्रेसिव्ह.
तर ह्यांचा नॅचरली स्वभाव असा आहे की ते लोक do or डायची फाईट करतात, जिंकू किंवा मरू.
अगदी.
तर यांना जर आपण ह्या पिंजऱ्यामध्ये जर नाही ठेवलं तर हे दोघं आपापसात भांडून डॅमेज होतील, मरण पावतील, ह्यामध्ये आपला लॉस होतो.
अगदी.
तर ही जी जाळी आहे, 1 बाय 1 इंचची ही जी जाळी आहे ती साधारणपणे 9 फीटची जाळी असते. आणि 9 फीटच्या जाळीला आपण जेव्हा राऊंड करून त्याला वाइंडिंग वायरने पॅक करतो तेव्हा हा साधारणपणे 3 फूटच्या आसपासचा रेडियसचा हा पिंजरा आपल्याला मिळतो.
ओके.
याच्यामध्ये हा पक्षी त्याचं आयुष्य काढतो.
सांगायचं झालं तर वयाच्या 7 महिन्यापासून ते लोक जेव्हा मेटिंगसाठी ट्राय करतात, ब्रिडिंग स्टार्ट करतात, क्रोविंगच्या जवळपास येतात, तेव्हा आम्ही त्यांना पॅक करतो.
हं, हं.
तेव्हापासून ते जोपर्यंत आमच्यापर्यंत आहेत तेव्हापर्यंत हे अशा पिंजऱ्यामध्येच त्यांचं आयुष्य जातं.
ओके. हं, हं.
आठवड्यामध्ये आम्ही 1-2 वेळा ह्यांना ओपन ग्रेजिंगसाठी, फ्रेश होण्यासाठी वगैरे आम्ही यांना जो आपला गाई म्हशींचा जो उकिरडा असतो त्याच्यावर आम्ही सोडून देतो.
हं, हं, हं.
तिथे लोक घोळण करतात, म्हणजे मातीमध्ये लोळतात वगैरे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांना स्विमिंग वगैरे आम्ही देतो. तर जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करतो की ते हेल्दी कसे राहतील, सेफ कसे राहतील, ते एकमेकांना इजा कसे पोहोचवणार.
अगदी. ओपनमध्येच.
तर हे जे हा जो केज आहे हेच त्यांचं घर आहे परमनंट.
हं.
तर हे जे एक्सपेन्स आहेत, हे जे जागा आहेत, हे गुंतवली जाते. त्यामुळं शक्यतो भरपूर लोकांना ते समजत नाही की यांना कसं सांभाळावं.
अगदी. मग ह्यामध्ये फिडिंग, त्यांचं वॉटर वगैरे सगळं ह्यामध्येच.
असीलला दिवसामध्ये एकदाच फिडिंग लागते. फिडिंगमध्ये फक्त बाजरी आम्ही देतो.
हं, हं, हं.
सीझन वाईज आम्ही त्यामध्ये बदल करतो. थंडीच्या दिवसामध्ये जेव्हा क्लायमेट कमी असतं तेव्हा बाजरी दिली जाते. बाजरी या पक्षामध्ये ऊर्जा निर्माण करते, उष्णता देते आतून.
अगदी. हं, हं.
थंडीच्या दिवसामध्ये ते त्यांच्यासाठी खूप छान आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाजरी दिल्यामुळे त्यांना त्रास होतो, तेव्हा फक्त आम्ही त्यांना नाचणी वगैरे देतो किंवा जे आपलं पोल्ट्री फीड असतं ते आम्ही सीझन वाईज, तर त्यांची हेल्थ वाईज आम्ही त्यांना पाहतो की त्यांना आता गरज आहे, तर त्यावेळी आम्ही त्यांना अशा प्रकारे खाद्य त्यांचे बदलत राहतो. पाणी त्यांना दिवसभर राहतं, खाद्य दिवसातून फक्त एक वेळ.
ओके. हं.
हा, ते पण माझ्या मते साधारणपणे 70 ते 80 ग्रॅम बाजरी ते पाण्यामध्ये भिजवलेली असते लवकर पचण्यासाठी, डायजेस्ट होण्यासाठी.
ओके. हं, हं.
तर 24 तासामध्ये फक्त एकदा त्यांना पोट भरून दिलं जातं. त्या एका डाएटवर ते 24 तास ठणठणीत असतात, त्यांना दुसऱ्यांदा खायला घालायची गरज असते.
ओके. हं. ओके.
जर 2 वेळा खायला घातलं तर उलट त्यांना डायजेशनचे प्रॉब्लेम होतात.
हं, हं. ओके. हं, हं, हं.
हे एकाच वेळी फुल पोट भरून खातात.
ओके.
तर पूर्ण दिवसाचा जो चारा खायचा आहे तो एकाच वेळी ते खातात.
हं, हं. ओके. चालेल. आणि ह्यामध्ये जेव्हा आपण ओपनमध्ये आपण सोडतो तर वन बाय वन आपण सोडतो का एकदम सगळे?
ओपनमध्ये सोडताना आम्ही काय करतो, आम्हाला फ्री वेळ जेव्हा असते, तर आता फ्री वेळ, आता काही काम नाहीये फार्मवर, तर आमचे राहुल भाई आहेत ते एक कोंबडा ह्या दिशेला, एक कोंबडा त्या दिशेला असं ते सोडतात आणि मग ते लक्ष ठेवून त्यांना क्लोज पण केलं जातं.
हां, हां. हां, हां. हं, हं. हं, हं. अगदी. हं, हं.
जर आपण सोडून कुठे गेलो तर तो अपघात होतो, त्यांचा फाईटचा अपघात हा होतो, हे ठरलेलं आहे.
हं, हं, हं. अगदी. हं, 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 हं. अगदी. आणि ह्यामध्ये इम्युनिटी पॉवर किती राहते यांचे, असीलचे?
आम्ही असील सांभाळण्याच्या आधी इतर ब्रीड सुद्धा पाळल्या, कारण आम्हाला कोंबडीमध्ये इंटरेस्ट असल्यामुळे आम्ही खूप ब्रीड्स जे आहेत ते सांभाळल्या, पण असील सारखी इम्युनिटी आम्हाला कुठेच पाहायला मिळाली नाही, कुठेच पाहायला मिळाली नाही.
हां, हां. ओके. हं, हं.
ही ब्रीड आजारी जरी पडली तरी ही खूप वेळ घेते डाय होण्यासाठी, मरण्यासाठी, आणि आपण त्यामध्ये त्यांचा उपचार करून त्यांना आपण जगवू शकतो.
ओके. हं, हं. हं, हं. ओके. हं, हं.
लसीकरण महत्वाचं आहे. जर आपण लसीकरण केलेलं आहे तर आपल्याला हे आजारपणापासून यांना इझिली वाचवता येतं.
हं, हं, हं.
त्यांच्या स्वतःमध्येच एवढी इम्युनिटी तयार होते की ही लोक जे आहे ते आजाराला बळी पडत नाहीत.
ओके.
चालेल. आणि ह्यामध्ये आपण किती वर्षापर्यंतचे असील ठेवतोय सध्या?
आपल्याकडे इथे अंड्यातून निघालेले काही दिवसाचे पक्षीपासून ते साधारणपणे 10 ते 12 वर्षापर्यंतचे पक्षी आहेत.
यांची लाईफ किती राहते तरी असीलची?
ब्रीडिंग पर्पजमध्ये यांची लाईफ ह्यांची सर्वसाधारणपणे 8 ते 10 वर्ष राहते.
हां.
हे आपल्यावर डिपेंड आहे की आपण त्यांना कशा प्रकारे ठेवतो.
ओके.
आपलं जर त्यांचं ठेवणं जर व्यवस्थित असेल तर मग ते आपल्याला जास्तीत जास्त लांब काळ, जवळपास 10 वर्षापर्यंत ते आपल्याला प्रजोत्पादन देतात, अंडी देतात, ब्रीडिंग करतात.
ओके. मग आपल्या इथे सगळे जे असील आहेत त्यांचा मेन पर्पज हा ब्रीडिंगसाठीच आहे.
पण आपल्यावर डिपेंड आहे. आपल्या इथे जे असील आहेत, आपला पर्पज आहे की ज्या ब्रीड्स नामशेष होत चाललेल्या आहेत, त्या कमी प्रमाणात होत चाललेल्या आहेत, तर त्या ब्रीड्सला जतन करणे फक्त हाच आपला उद्देश आहे.
ओके.
फायटिंग पर्पज हा आपला उद्देश नाहीये, त्याच्या आम्ही अगेन्स्ट आहोत.
ओके. ओके.
यांना फिडिंगसाठी सुद्धा आम्हाला खूप म्हणजे वेळ देता येत नाही, पण आम्ही यांच्यासाठी स्पेशली वेळ काढून हा ब्रीडिंग हाऊस तयार केलेला आहे. फाईटच्या आम्ही टोटल अगेन्स्ट आहेत.
आता ह्यामध्ये ब्रीडिंगचा पार्ट पण महत्त्वाचा आहे, कारण कमर्शियल पर्पज जो आहे आपला तो ब्रीडिंगमध्येच आहे. तर ह्यामध्ये ब्रीडिंग कशा प्रकारे ह्यांचं केलं जातं?
ह्या पक्षामध्ये दोन प्रकारे आपण ब्रीडिंग करतो. एक नॅचरल मेटिंग, म्हणजे जशा प्रकारे आपण आपल्याकडे साधारणतः कोंबड्या ओपनमध्ये ते मेटिंग करतात, आणि दुसरी यांच्यामध्ये मेटिंगची पद्धत आहे ते हँड मेटिंग आहे.
हां. ओपनमध्ये असतात. हां.
म्हणजे आपण पेर चूज करतो आणि भरपूर याच्यामध्ये मेल जे असतात ते एकत्र राहत नाहीत किंवा ओपनमध्ये त्यांचं वेट वाढल्यामुळे समजा किंवा कधी कधी ॲक्सिडेंटली फाईट वगैरे केल्यामुळे तर ते काही ना काही इंजुरीज असतात किंवा त्यांचे ॲग्रेसिव्हनेस भरपूर असतो, तर त्यामुळे ते हेन्सला मारायचा प्रयत्न करतात.
हां. हां. अगदी.
तर अशा मेल्सला आपण केजमध्ये बंद करतो, जसे ह्या प्रकारे केज आहेत, आणि त्याचं हँड मेटिंग करतो.
हां, हां.
म्हणजे ह्यांच्यासमोर जर आपण हेन पकडली तर ते आपोआप त्यांना मेटिंग करतात. आणि अशा प्रकारे मेटिंग केल्याने काय होतं की प्रॉपरली मेटिंग होते आणि जे पक्षी आहेत त्यांचा आपल्याला पॅरेंट्सचा आपल्याकडे एक प्रूफ राहतो.
ओके. हां. हां. रेकॉर्ड, एक रेकॉर्ड राहतोय.
हा, घातलेली अंडं सुद्धा त्यांच्यावर आम्ही नंबर वगैरे ठेवतो आणि पुढे ते आपल्या कामं येतात.
आणि संपूर्ण रेकॉर्ड राहतोय. मेल्टिंगचा पिरियड किती असतो, कधी कधी असतो हा?
हे बघा, असील असो किंवा कोणतीही ब्रीड असो, पावसाळ्याचा जो दिवस आहे त्यामध्ये त्यांना नवीन पंख येतात, त्याला मोल्टिंग टाइम म्हणतात.
हां.
तर मोल्टिंग टाइममध्ये जे आहेत ते पक्षी अंडी घालत नाहीत.
हां.
त्यांची ही पिसं आहेत ना, आता हे मोल्टिंगमधून कंप्लीट व्हायला लागलेत. अजून जरी बघितलं आपण तर ह्यांना मोल्टिंगमध्ये अजून सुद्धा पंख पूर्ण व्हायचे. हे 90% आता मोल्टिंग यांचं कंप्लीट आहे, अजून सुद्धा ह्यांना पंख आहेत.
ओके.
तर ह्या कालावधीमध्ये फक्त ही लोक अंडी देत नाहीत, बाकी रेस्ट असील हे अंडीच कमी देतात.
ओके.
एक हेन साधारणपणे एका बॅचला 7 अंडी देते. मग काही वेळा ती 9 देईल, काही वेळा 10 देईल किंवा काही वेळा 5 देईल.
ओके.
ॲव्हरेज 7 अंडी आहेत. आणि एकदा अंडी दिल्यानंतर कमीत कमी किती चांगलं फिडिंग जरी असलं तरी 2 महिने तिला लागतात नेक्स्ट बॅच अंडी देण्यासाठी.
ओके.
तर साधारणपणे 7 ते 8 महिन्यामध्ये हे फक्त 3 वेळा यंग बर्ड असेल तर 4 वेळा अंडी देते. म्हणजे आपल्याकडे 7 चोक 28 म्हणजे साधारणपणे 30 अंडी एका प्युअर ब्रीड पक्षापासून आपल्याला वर्षाला मिळतात.
ओके.
अंडी मिळतात 30, पण त्याच्यापासून पिल्लं बनताना त्याच्यामध्ये सुद्धा अनफर्टिलिटी हा मुद्दा असतो, म्हणजे पिल्लं अंड्यामध्ये पिल्लं नाही बनणे.
अगदी.
तर 30 अंड्यापासून साधारणतः 18-20च्या आसपास आपल्याला पिल्लं मिळतात.
अगदी म्हणजे एक 20-1 टक्क्यामध्ये हे राहतोय, 20-1%.
हो हो, जवळपास 30-40% आपण अंड्यामध्ये अनफर्टिलिटी पकडतो.
अगदी.
जर टायमिंग वगैरे आपण प्रॉपरली केलं, मेंटेनन्स केलं की बाबा अंडी मिळाले मिळाले आपण हॅचिंगला टाकली तर आपल्याला अंड्यामधून जास्तीत जास्त आपल्याला फर्टिलिटी मिळते.
ओके.
ह्यांचं जे नेचर आहे, स्वभाव आहे, हे आपण बदलू शकत नाही. लोक उपयोग करणारे फाईटसाठी करत असतील, आपण याचा उपयोग फाईटसाठी कधीच करणार. फक्त एक ओल्ड ब्लड लाईन आहे जे की नामशेष होत चाललेली आहे आणि त्याचा मार्केटमध्ये चांगला आपल्याला रिझल्ट मिळतो आणि आपला प्लस आपलं शौकसुद्धा पूर्ण होतो आणि ही ब्लड लाईन मेंटेन होते.
अगदी.
हा असा ट्रियल काम्बो बसलेला आहे, त्यामुळं आम्ही हे फार्म जे आम्ही डेव्हलप करत आहोत जवळपास साधारणपणे 17 वर्षापासूनच्या ब्लड लाईन्स आमच्याकडे आहेत.
अगदी. अशी चालेल, एक अतिशय चांगल्या प्रकारची आपण माहिती सांगितली असेल विषयी. आता व्हिडिओ इथे थांबवूया आपण. बरेच माहिती कव्हर करण्याचा आपण प्रयत्न केला. महाराष्ट्रामध्ये असे खूप कमी फार्म्स असतील जे असीलमध्ये काम करत आहेत, त्यातीलच एक आपला फार्म आहे.
नाही, आपल्याला सर्वसामान्यांना माहिती नसतं, पण असे बरेचसे हिडन फार्म्स असतात. कारण हा जो शौक आहे ना ते जास्त करून लोक दाखवून देत नाहीत.
ओके. ओके.
हे आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांना कळावं. आपला स्वतः सुद्धा गोट फार्म आहे वगैरे, तर हे आपण हे ओपनली आपण करतोय, आपण दाखवून देतोय. भरपूर जागी लोक शोक करतात पण त्यांचा शोक दिसून येत नाही, फक्त हाईड राहतो.
अगदी.
एकदा ह्या फील्डमधली एकही पोस्ट आपण ह्या फील्डच्या संलग्न फेसबुक ग्रुपला जरी टाकली, आपण फेसबुकमध्ये सर्च केलं असेल, तिथे एक पोस्ट टाकली हा असेल सेलसाठी आहे, तर त्याचे रिस्पॉन्स बघून तुम्हालाही शॉक बसेल की त्याचे किती लोक शौकीन आहेत आणि तुमच्या सिटीमधून तुमच्या जवळपासूनच भरपूर लोक निघतील.
ओके.
<laughs> मग तुम्ही कुठूनही सर्च करा,
ओके. फक्त हिडनमध्ये राहतात ते, असं ओपनली हे करत नाहीत.
दिसून येत नाही आपल्याला, दिसून येते सदासजी.
ओके ओके, चालेल चालेल. धन्यवाद तुम्हाला. एक चांगल्या प्रकारचे.
अनिकेत भाई, तुम्ही आला आमच्या फार्मवर आणि गेल्या वेळी सुद्धा तुम्ही आमच्या फार्मची शेराची आणि किंगकॉंगची व्हिडिओ कव्हर केलेली होती, त्यानंतर तुम्ही असीलची व्हिडिओ कव्हर केली, आम्हाला खूप आनंद झाला.
Yes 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 yes. चालेल एक.
आणि ही नॉर्मल ब्रीड आपल्या सर्वसामान्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत तुमच्यातर्फे पोहोचेल हीच अपेक्षा करतो आम्ही.
अगदीच अगदीच. तेच एक हेतू हाच होता की एक असील म्हणजे काय ना, असील एक आपली जी जुनी ब्रीड आहे ती दाखवण्याचा एक हेतू होता लोकांपर्यंत. त्या व्हिडिओमार्फत तो पोचेलच. चालेल, धन्यवाद, चांगली माहिती सांगितली आपण. तर मित्रांनो, इथे व्हिडिओ थांबवूया आपण.
Okay bye.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फेसबुक तसेच इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करता. धन्यवाद.